अतिशय बोलकी आणि भुरळ पाडणारी सुंदर ज्योती मल्होत्रा निघाली विषकन्या. ज्योती मल्होत्रा तीन लाख चाहते असलेली यूट्यूबर आहे. ती रम्य आणि प्रेक्षणीय ठिकाणी जायची, तिथे मस्त अशी माहिती देत देत ब्लॉग बनवायची. भारत फिरता फिरता पाकिस्तान फिरू वाटायला लागल्यावर विजा काढायला पाकिस्तान उच्च आयुक्तालयात गेली, जेथे तिला हाय कमिशनमध्ये काम करत असणारा अधिकारी दानिश भेटला. दोघांनी एकमेकांचा नंबर दिला आणि संपर्क वाढता वाढता ज्योती मल्होत्रा पाकिस्तानसाठी काम करू लागली. दानिश बरोबरची भेट, तिचं पाकिस्तानला जाणं येणं, उच्च आयुक्तालयात भेटणं, या सगळ्या प्रवासाचा ती व्हिडिओ बनवून इन्स्टावर शेअर करायची. प्रचंड चाहते असलेल्या ज्योतीवर लाईक्सचा वर्षाव जितका इंडियामध्ये व्हायचा तितकाच पाकिस्तानमध्येही व्हायचा. पहलगाम दहशतवादी हल्ला व्हायच्या आधी एक महिना ज्योती श्रीनगर आणि पहलगाममध्येही गेलेली. त्यानंतर ती मार्चमध्ये पाकिस्तानला जाऊन आली. तिने पहलगामची माहिती पाकिस्तानला पुरवली होती का हे बघण्यासारखं असेल. दानिश या अधिकाऱ्याने पाकिस्तानात फिरण्याची सर्व सोय ज्योतीसाठी खास करून ठेवलेली. पाकिस्तानवरचं प्रेम आणि देशविरोधातल्या व्हिडिओवर सुरक्षा एजन्सी बारीक लक्ष ठेवून होती. ती दोन हजार तेवीस पासून भारताची गोपनीय माहिती पाकिस्तानला पुरवत असल्याची धक्कादायक माहिती आता उघड झाली आहे. ती पाकिस्तानच्या अधिकाऱ्यांबरोबर झालेली भेट, बोलणं आणि चर्चेचे व्हिडिओज इन्स्टा, फेसबुक आणि यूट्यूबवर सतत शेअर करायची. तेव्हा भारतीय सुरक्षा यंत्रणेतले लोक पुरावे शोधत होते. तिची गुप्तपणे पूर्णपणे माहिती काढून घेत होते. तिचे पाकिस्तानशी जाणं येणं, सोशल मीडियावरचे व्हिडिओज, भेटीगाठी या सर्वांची पडताळणी झाल्यानंतरच ज्योतीला आज तिच्या घरातून अटक करण्यात आली. भरपूर पैसा मिळवणाऱ्या ज्योतीला अटक झाल्यानंतर तिच्या कुटुंबाला आश्चर्याचा धक्का बसला. ज्योती तर गद्दार निघालीच. ज्योतीने नुसती पाकिस्तानची बाजू घेऊन पाकिस्तानचं चित्र चांगलं बनवण्याच्या प्रयत्नाबरोबर आणखी कोणती कोणती माहिती पाकिस्तानला पुरवली आहे हे बघण्यासारखं असेल. आपल्या देशासाठी कित्येक लोक धडाधड छातीवर गोळ्या झेलतायत आणि ज्योतीसारखी मूर्ख देशद्रोही आपल्याच देशात आग लावते. किती लज्जास्पद आहे नाही? केवळ पैशासाठी ज्योतीने केला असावं अशी प्राथमिक माहिती आहे. तिच्याबरोबर अशी आणखी कोणती कोणती टीम आहे? खरंच ज्योती मल्होत्रा I S I agent होती का? तिने आतापर्यंत कोणाकोणासाठी काम केले हे सुरक्षा यंत्रणा शोधत आहे. तिच्या मोबाईलच्या माहितीवरून आतापर्यंत सहा जणांना अटक करण्यात आली आहे. तिच्यावरचे आरोप सिद्ध झाले तर तिचे सगळे यूट्यूब चॅनल्स बंद करण्याची पहिली कारवाई असेल. ज्योती पाकिस्तानी गुप्तहेर संस्थेच्या सतत संपर्कात होती. ती अनेक व्यक्तींना व्हॉट्सअप आणि स्नॅपचॅटवर वेळोवेळी माहिती पुरवायची. ज्योतीच्या या देशद्रोहावर आता भारतात संतापाची लाट उसळली आहे. हरियाणातही अनेक भारतीय युवक पाकिस्तानी गुप्तहेर संस्थेच्या संपर्कात असलेले आढळलेत. हर रोज छोटी छोटी मुलं नवीन संसार आणि बायको सोडून सैनिक सीमेवर लढतायत आणि ही मूर्ख लोकं निवांत घरी बसून अशी गद्दारी करतायत. जेव्हा आपलीच लोकं पाठीत खंबीर खुपसतायत, यांना म्हणावं तरी काय? यांच्यावर कठोरात कठोर कारवाई झालीच पाहिजे. तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा.